पारदर्शकता, तंत्रज्ञानाचा स्वीकार आणि सदस्यांच्या हितांचं संरक्षण या बाबी सहकार क्षेत्र टिकवण्यासाठी आवश्यक असतात, असं प्रतिपादन केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी केलं आहे. सहकार मंत्रालयाला चार वर्ष पूर्ण झाल्याबद्दल गुजरातमधल्या आणंद इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. सहकार क्षेत्रातल्या नेत्यांनी या गोष्टीकडे लक्ष पुरवण्याची, आपली कार्यसंस्कृती बनवण्याचं आवाहन त्यांनी केलं.
हमने पारदर्शिता, टेक्नोलॉजी का स्वीकार और केंद्र में हमारा सदस्य लाना, ये तीनों चीजों को बहुत मजबूती के साथ ये सहकारिता वर्ष में जमीन पर उतारना है। ये तीनों चीजों को इस सहकारिता वर्ष के अंदर हम सब यहां बैठे हुए सहकारी नेता अपने अपने कार्य क्षेत्र में जमीन पर उतारे, इसको हमारा काम करने का संस्कार बनाए, हमारी काम करने की संस्कृति बनाए और ये भाव कश्मीर से कन्याकुमारी और द्वारका से कामाख्या तक विशाल भारत माता के हर जिले में, हर तहसील में, हर गांव में पहुंचाए।
देशात सहकारितेची परंपरा वैदिक काळापासून आहे. पंचायत, सहभोजन, लंगर अशा अनेक माध्यमातून एकत्र येणं, विचारभोजन करणं, एकत्र काम करणं हा आपल्या संस्कारांचा भाग राहिला आहे. याच संस्काराला आजच्या दिवशी चार वर्षांपूर्वी पंतप्रधान मोदी यांनी वैधानिक स्वरूप देत देशात प्रथमच सहकारासाठी वेगळं मंत्रालय स्थापन करण्याचा निर्णय घेतला, असं शहा म्हणाले. आज आठ लाख चाळीस हजाराहून अधिक समित्या असून सुमारे एकतीस कोटी लोक त्यांच्याशी जोडले आहेत. विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या या समित्या सक्षमपणे देशाच्या विकासात योगदान देत आहेत. सहकार मंत्रालयानं सहकाराला नवजीवन दिलं असल्याचं त्यांनी सांगितलं. देशाचे सरन्यायाधीश